इचलकरंजी शहरातील शहापूर ठिकाण म्हटलं की माजी आमदार अशोकराव जांभळे यांचा राजकारणातील बालेकिल्ला. जांभळे कुटुंबातील अशोकराव जांभळे असो व त्यांचे पुत्र जे कालवंशी झाले आहेत ते नितीन जांभळे वा सध्या जे नवीन नेतृत्व जांभळे कुटुंब समोर आणत आहे ते म्हणजे सुहास जांभळे. राजकारणामध्ये कायमच चर्चेत असलेले हे कुटुंब पुन्हा राष्ट्रवादीतीलच अजित पवार गटामध्ये सामील झाले आहे. शहरामध्ये पक्षातील पुन्हा मोठं नेतृत्व त्यांच्याकडे येईल अशी शक्यता आता वर्तवली जात आहे. जांभळे कुटुंबाची राजकीय पार्श्वभूमी आणि त्यांची राजकारणातील ताकद किती याबाबतचीच ही स्टोरी. नमस्कार, मी अक्षय पवार आणि तुम्ही पाहताय Vishay zakas. अशोकराव जांभळे यांनी पहिली निवडणूक लढवली ती म्हणजे शहापूर ग्रामपंचायत. 1978 ते 1982 जांभळे यांनी सरपंच व उपसरपंच पदे भोगली आहेत. या कालावधीनंतर शहापूर ग्रामपंचायत हे इचलकरंजीमध्ये नगर परिषदेमध्ये समाविष्ट झाले आणि येणाऱ्या पहिल्याच निवडणुकीत जांभळे हे नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यांनी 1985 ते 1986 व 1989 ते 1991 या काळात नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून काम केले. असे सलग 33 वर्ष ते ग्रामपंचायत ते इचलकरंजी नगरसेवक म्हणून निवडून आले आहेत. यासह त्यांच्या कामाच्या धडाक्यातून पक्ष नेत्यांनी त्यांना विधान परिषदेवर आमदार म्हणून घेतले होते. ज्या शहापूर भागातून ते नेतृत्व केले आहे त्याच भागातील श्री म्हसोबा मंदिर या मंदिरात ते तेव्हापासून न चुकता मंगळवारी दर्शन घेतात. यासह इचलकरंजी राष्ट्रवादी विधानसभा अध्यक्ष राहिलेले, सन 2003 ते 2019 या काळात पाणीपुरवठा व बांधकाम सभापती राहिलेले आणि इचलकरंजी विधानसभा निवडणूक लढण्यासाठी त्यावेळी इच्छुक असलेले माजी नगरसेवक नितीन जांभळे, त्यांचा एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह अशी ओळख त्यांनी कार्यकर्त्यांमध्ये निर्माण केली होती. त्यांच्या या कामातूनच त्यांनी नगर परिषदेच्या निवडणुकीत पक्षातून 7 उमेदवार उभे केले होते आणि 7ही नगरसेवक निवडून आणले होते. त्यांच्या कामाचा धडाका विधानसभेच्या पायरीपर्यंत पोहोचणार त्याआधीच त्यांचा हृदयविकाराने मृत्यू झाला. नितीन यांच्या जाण्याने आज एक वर्ष पूर्ण होत आहे. त्यांच्या कामाचा धडाका आणि त्यांचे नाव आजही इचलकरंजीत पुन्हा पुन्हा अनेकांच्या कोटावर असते. नितीन जांभळे यांच्या निधनानंतर जांभळे कुटुंबियांनी सुहास जांभळे यांना राजकारणातील नवा चेहरा दिला. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुहास यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित आबा पाटील यांचा प्रचार घर टू घर केल्याने त्यांचेही नाव आता नितीन जांभळे नंतर घेतले जाते.